योगशिक्षिका तथा सुपरिचित कवयित्री वैजयंती गहुकर यांच्या काल वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. चंद्रपूर शहरातील योगशिक्षिका तथा सुपरिचित कवयित्री वैजयंती गहुकर याचा काल वाढदिवस होता. तो संध्याकाळी त्यांच्या निवासस्थानी अनेक मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत थाटात व उत्साहात पार पडला. वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे यांनी त्यांना वाढदिवसाच्या लाखमोलाच्या शुभेच्छा दिल्या. गहुकर यांना त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत मुंबईस्थित सन्मान पुरस्कार देऊन काही दिवसांपूर्वी सन्मानित करण्यात आले होते. त्या सहज सुचलम काव्यकुंजच्या एक सदस्य असून त्या शहरात योगा क्लास चालवितात. याशिवाय त्यांनी महाराष्ट्रातील अनेक कविसंमेलनात आपला एक सहभाग नोंदविला आहे. उपसंपादक किरण घाटे, सुवर्ण भारत न्यूज.
नमस्कार, मी मायाताई, सहसुजलचे मुख्य मार्गदर्शिका. आज दिनांक पाच ऑक्टोबर आपल्या वैजयंती गहुकर ह्या गोडस मैत्रिणीचा जन्मदिवस. वैजयंती नावाप्रमाणेच नाविन्यपूर्ण आहे. ती योग शिक्षका, कवयित्री, नृत्यकलेत पारंगत असून वेशभूषा पण तिला शोभेल अशी असते. दिसायला सुंदर, अनेक कलांमध्ये पारंगत, अनेक पुरस्काराची मानकरी, एक जुनी कलावंत म्हणून तिची ख्याती आहे. महत्वाचं म्हणजे ती सहसुचल परिवाराची एक सदस्य आहे. तिच्या ह्या जन्मदिनांच्या शुभक्षणी आपले स्वप्न साकार व्हावी, हा वाढदिवस अनमोल आठवण ठरावा, आपले आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं ह्या शुभेच्छासहित वैजयंतीला कोसरे परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.